36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
अमरावती जिल्हा कचेरीवर शेतकऱ्यांचा ट्रॅक्टर मोर्चा बहुसंख्येने देण्यात आलाय. यावेळी मान्यवरांनी मत व्यक्त करताना शेतकरी टिकला तर देश टिकेल. देशाला महासत्ताक बनवायचं असेल तर शेतकरी इथला असोशी दलित खिचडी लोकांना आर्थिक उंचावण्यासाठी कर्जमाफी द्या, शेतीमालाला भाव द्या, शेतकऱ्यांच्या मालाची नुकसान भरपाई द्या, आर्थिक उद्योगधंद्यामध्ये त्यांना सहकार्य करा, दलित सूचित पीडित उद्योगधंद्यांना देऊन आर्थिक कर्ज देऊन अनुदान देऊन त्यांना उद्योगाच्या मुख्य प्रवासात सामील करून घ्या. शेतकऱ्याला बी बियाणं कमजोर शेतकऱ्याला बी बियाणे खते मोफत द्या, जेणेकरून त्याला आर्थिक स्तर उंचावेल. कर्ज घेतले तर घेतलेले कर्जभावामुळे पैसे नसल्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे, त्यामुळे तो आत्महत्या करतोय. त्यामुळे केंद्र शासन, राज्य शासन यांना हात जोडून विनंती आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी, आर्थिक मदत, नुकसान भरपाई द्यावी, असं मान्यवरांनी मत व्यक्त केलं आहे. यावेळी उपस्थित महाराष्ट्र राज्याचे काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, कुणाल चौधरी, पालकमंत्री यशोमतीताई ठाकूर, जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बबलूभाऊ देशमुख, खासदार बळवंत वानखडे, प्रमोदभाऊ दाळू, प्रदीप भाऊ देशमुख, रमेश सावळे, अमर शिंगणे, मान्यवर शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज काँग्रेस पक्षाचा जो 500 ट्रॅक्टरचा मोर्चा निघाला, देशामध्ये काँग्रेस पक्ष हा खरोखर शेतकऱ्याच्या, गरिबांच्या, शोषितांच्या, दलितांच्या, पिछड्यांच्या सर्व लोकांसाठी काम करतो आहे आणि हा शेतकरी बिचारा उपाशी मरतो आहे. शासना काय त्याच्यावर दखल घेत नाही, कारण की शेतकऱ्याचं केळी पीक उद्ध्वस्त झालं, फळबाग उद्ध्वस्त झाली, तुरीले भाव नाही, सोयाबीनले भाव नाही आणि कर्ज काढतो आणि कर्ज भरण्याचा प्रयत्न करतो तर कर्ज भरल्या जात नाही, अशी अवस्था झाली. कैक शेतकऱ्यांनी आमच्या अमरावती जिल्ह्यामध्ये आत्महत्या केलेल्या आहेत. ही परिस्थिती येते आहे. अरे हा शेतकरी देशाला पोसतो, जगाला पोसतो, जगाला धान्य पुरवतो, त्या शेतकऱ्याची किंमत आहे की नाही? शेतकरी टिकला तर देश टिकेल, शेतकरी टिकला तर नाही काय होणार आहे. म्हणून माझी शासनाला विनंती आहे, हात जोडून विनंती आहे केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासनाला, तुम्हाला जर ह्या देशाला खरोखर उच्च पंक्तीत बसवायचं असेल, तुम्हाला ह्या देशाला महासत्ताक बनवायचं असेल तर या देशाला त्या शेतकरी, गोरगरीब, दलित, पिछडीत लोकांना तुम्हाला पुढे न्यावंच लागेल, तरच तुमचा हा देश टिकेल, नाही तर देश टिकणार नाही. म्हणून शेतकऱ्याची कर्जमाफी करा. राहुल गांधी तुम आगे बढ़ो, बबलू भाऊ देशमुख तुम आगे बढ़ो, यशोमती ताई तुम आगे बढ़ो, खासदार बळवंत वानखडे तुम आगे बढ़ो, जय जवान, जय जवान,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे पीछे. जय किसान, जय किसान.
तो कर्जमाफीचा विषय असो, शेतमालाच्या भावाचा विषय असो, यावर ताबडतोबीनं ही पावलं उचलावीत. म्हणून आज आम्ही ही तिरंगा रॅली ही आज प्रशासनापर्यंत या ठिकाणी घेऊन आलोय. आणि आज या रॅलीच्या माध्यमातून हा अमरावती जिल्हा, आपलं वऱ्हाड ही सोन्याची कुऱ्हाड एका काळी होती, मात्र आता या कुऱ्हाडीचे हाल जे लावले आहेत हे आपलेच हाल नाही, ते महाराष्ट्राचे हाल थांबवा, अन्यथा आम्ही स्वस्त बसणार नाही. हा इशारा आजच्या या विराट अशा या रॅलीच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही प्रशासनाला देऊ इच्छितो. त्यामुळे एकीकडे खुशी आहे, एका डोळ्यात आसू आहे तर दुसऱ्या डोळ्यात हसू आहे. ते हसू हे सिंदूरच्या निमित्तानं आम्ही अर्पण करतो, मात्र आमचं जे आसू आहे हे आता सरकारला पुसावेच लागतील आणि जर तुम्ही पुसले नाही तर याचे परिणाम वाईट होतील. हा देखील इशारा आजच्या रॅलीच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही देत आहोत. कोण शपथ घेतं नाही घेत, कोणता मंत्री काय करतो, आज हे गँग ऑफ ट्रिपल इंजिन सरकार आहे, यांना शेतकऱ्याशी काही घेणदेण नाही. अर्थमंत्री म्हणतो
होतोय. खरं आजची रॅली जय जवान जय किसानाची आहे. बोलो जय जवान, जय जवान, जय जवान. शेतकऱ्याची कर्जमाफी. इलेक्शन मध्ये आपल्या चुना लावलाय का महेश भाऊ? झाली का सातबारा कोरे? फक्त जातीवादी फैलवायचा आणि त्या ठिकाणी हिंदू मुस्लिमांच्या नावावर मतदान घ्यायचं, इतकी कुरघोरी फक्त हे करू शकतात. हे आपण बघितलंय. ना शेतकऱ्यांचा विचार आहे, ना छोट्या व्यापाऱ्यांचा विचार आहे. आणि महानगरपालिकेमध्ये काय थोतांड सुरू आहे ते तुम्ही बघताय. एकीकडे हा आमदार, दुसरीकडे तो आमदार, मजाच मजा आहे. ठीक आहे, करा मजा, पण आता इलेक्शन आहेत, आम्ही आहोत आणि आम्ही ताकदीनिशी लढणार आहोत, आम्ही तत्वांवर लढणार आहोत आणि सर्वधर्म समभावावर लढणार आहोत. आदरणीय प्रदेशाध्यक्ष.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.